Risod तालुक्यातील धोडप बुद्रुक येथील शेतकरी विष्णू बोडके यांच्या शेतात एक वानर शेताच्या मधोमध दोन पायावर उभं राहून योगासन करत आहे. वानर योगासन करतानाचा व्हिडिओ प्रसार माध्यमावर व्हायरल होत असून नागरिक या वानराची स्तुती करत असून नागरिक आश्चर्यचकित होत आहेत. मानवांबरोबरच प्राणीसुद्धा योगासन करू शकतात हेच या व्हिडिओतून या वानराला संदेश द्यायचा तर नसेल ना, अशी नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. रिसोड तालुक्यातील धोडप बुद्रुक येथील शेतकरी विष्णू बोडके यांच्या शेतातील या वानराच्या योगासनाने मानवाला जशी जीवन जगताना योगासनाची गरज आहे तशीच प्राण्यांना सुद्धा योगासनाची गरज आहे हेच या वानराला सिद्ध करायचे आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.